मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मिरज येथे महापालिकेच्या प्रसूतीगृहामध्ये डॉक्टर नसल्याने महिला ताटकळत. मिरज येथील महापालिकेच्या प्रसूतीगृहामध्ये डॉक्टर नसल्याने गर्भवती महिला भर उन्हात ताटकळत बसून होत्या. सध्या संपूर्ण राज्यभरामध्ये उष्णतेची लाट निर्माण झाली आहे. अशा वातावरणामध्ये सांगली मिरज कुपवाड महापालिकेचे मिरज शहरातील प्रसूतीगृहामध्ये जवळपास तीस गर्भवती महिला डॉक्टरांच्या प्रतीक्षेत सकाळी दहा वाजल्यापासून दुपारी बारा वाजेपर्यंत ताटकळत बसलेल्या होत्या. याबाबत काही रुग्णांनी मिरज शहर परिवर्तन समितीशी संपर्क साधून त्यांना माहिती दिली. त्यावेळी मिरज शहर परिवर्तन समितीचे मुस्तफा बुजरुक, बाळासाहेब पाटील, संतोष माने, अमजद जमादार, सचिन गाडवे यांनी त्या ठिकाणची गंभीर परिस्थिती पाहून तात्काळ संबंधित डॉक्टर, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त, सहाय्यक आयुक्त यांच्याशी संपर्क साधून त्या ठिकाणी महिलांना होणाऱ्या त्रासाची कल्पना दिली. सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला हे सदर ठिकाणी आले असता मिरज शहर परिवर्तन समितीच्या पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी महिलांना बसण्यासाठी योग्य प्रकारे सुविधाही नसल्याचं निदर्शनास आणून दिले. तसेच महिलांना बसण्याची ठिकाणी पंख्याची कोणत्याही प्रकारची व्यवस्था त्या ठिकाणी नव्हती. उष्णतेची लाट असताना चाळीस अंशावर पार असताना अशा असह्य झाल्यामुळे उन्हामध्ये गर्भवती महिलांना ताटकळत ठेवल्यामुळे त्यांच्या व त्यांच्या होणाऱ्या बाळावर कोणताही परिणाम झाला तर त्याची जबाबदारी कुणाची असा प्रश्न या ठिकाणी मिरज शहर परिवर्तन समितीने उपस्थित केला. यावेळी सहाय्यक आयुक्तांनी तिथे हजर असणाऱ्या डॉक्टरांना सदर महिलांच्या तपासणी करण्यास सांगितले. या ठिकाणी डॉक्टर नेहमीच वेळेवर येत नाहीत अशी तक्रार त्या ठिकाणी तपासणीसाठी आलेल्या महिलांनी व रुग्णांनी सहाय्यक आयुक्त यांच्यासमोर मांडली. त्याबाबत परिवर्तन समितीने संबंधितांवर प्रशासकीय स्तरावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसेच रुग्णालयात लवकरात लवकर सुविधा उपलब्ध न केल्यास आंदोलनाचा इशारा परिवर्तन समितीच्या मुस्तफा बुजरुक, बाळासाहेब पाटील यांनी दिला.